The modern education society बडनेराद्वारा संचालित राजेश्वर युनियन हायस्कूल बडनेरा येथे विद्यार्थ्यांकरिता दंत तपासणी शिबिर Lions Club Pride Amravati Vidarbha Youth Welfare सोसायटीद्वारा संचालित दंत महाविद्यालय व रुग्णालय अमरावती, इंडियन डेंटल असोसिएशन अमरावती शाखा व डॉक्टर राजेंद्र गोडे मेडिकल कॉलेज व रुग्णालय अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आले. यामध्ये शाळेतील पाचशे पंचवीस विद्यार्थ्यांची दंत तपासणी करण्यात आली व औषधे देण्यात आली. शाळेच्या मुख्याध्यापिका नीरजा खिरवडकर, उपमुख्याध्यापक सत्येन राघोर्ते, ज्येष्ठ पर्यवेक्षिका नीता गहरवाल, पर्यवेक्षिका मनीषा राऊत, शाळेतील शिक्षक मोहन खानंदे, संदीप अंबाडकर, लखन रघुवंशी, अनिल मोरे, अनिता मोगल, संगीता लुंगे, मेघा चिंचे, ठाकूर, राठोड आदींच्या मार्गदर्शनात इंडियन डेंटल असोसिएशन अमरावती शाखेचे अध्यक्ष डॉक्टर संचिता पांडे, कोषाध्यक्ष doctor Chandrashekhar Patil, doctor Sonal Dayma, doctor Sanika Narwade, doctor Nidhi Chopkar, doctor Mayuri Bisandare, doctor Amruta Chavan, doctor Snehal Devkar, doctor Pranali Bhirad, doctor Aarti Ade, doctor Anushree Bhagwat आदींनी विद्यार्थ्यांची दंत तपासणी केली. तसेच विद्यार्थ्यांच्या दंतसुरक्षा संबंधी मार्गदर्शन केले. यावेळी लायन्स क्लब प्राईडचे प्रांतपाल अभियंता विलास साखरे, अध्यक्ष प्रेमेंद्र सिंग ठाकूर, उपाध्यक्ष अजय जयस्वाल, बालरोगतज्ञ डॉक्टर नितीन श्रीरामवार, डॉक्टर राजेश भटकर, बबनराव वैराडे, निलेश ठाकरे, निशांत गुप्ता आदी मान्यवर उपस्थित होते. शिबिर यशस्वी करण्याकरिता शाळेतील शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आदींनी परिश्रम घेतले.
अशाच ताज्या आणि नवनवीन घडामोडी जाणून घेण्याकरता बघत रहा बी सी एन न्यूज. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.